हरितालिका व्रत म्हणजे काय? हरितालिका हे व्रत भाद्रपद शुक्ल तृतीया म्हणजेच भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील तिसरा दिवस या दिवशी केले जाते. उत्तर भारतात याला तीज असे नाव आहे, तर दक्षिण महाराष्ट्रात व दक्षिण भागात याला हरितालिका असे म्हणतात. या दिवशी स्त्रिया निर्जळ उपवास करतात, म्हणजेच पाणीसुद्धा न घेता संपूर्ण दिवस व रात्र व्रत पाळले जाते. विवाहित स्त्रिया पतीच्या दीर्घायुष्याकरिता हे व्रत करतात, तर अविवाहित मुली इच्छित वर प्राप्त होण्यासाठी करतात. भक्तांनो, आता आपण जाणून घेऊया हरितालिका या शब्दाचा अर्थ म्हणजे काय. हरित म्हणजे घेऊन जाणे, आलिका म्हणजे सखी मैत्रिणी, म्हणजेच सखीने पार्वतीला वनात नेऊन बसवणे, त्यावर या व्रताचे नाव पडले. भक्तांनो, शिवपुराणावर आधारित हरितालिका व्रतकथा पुढीलप्रमाणे आहे. पूर्वी पर्वतराज हिमवान यांच्या घरी पार्वती जन्माला आली. पर्वतराज हिमवान यांची कन्या पार्वती. लहानपणापासूनच पार्वतीच्या अंतःकरणात एकच संकल्प होता, मी फक्त भगवान शंकरालाच पती म्हणून स्वीकारेन. परंतु हिमवान यांनी तिचे लग्न भगवान विष्णूंशी लावण्याचा विचार केला. विष्णू हा सर्वत्र पूज्य देवता असल्याने त्यांना तो योग्य वाटला. परंतु हे कळताच पार्वती अत्यंत दुःखी झाली, व्याकुळ झाली. तिला वाटले, मी ज्या देवतेचे मनोमन स्मरण करते त्यांच्याशिवाय दुसऱ्याशी विवाह करणे योग्य नाही. पार्वतीने आपली वेदना आपल्या सख्यांना सांगितली. त्यांनी तिला धीर देत म्हटले, हे पार्वती, चिंता नको करूस, तू खिन्न नको होऊस. तू जर संपूर्ण श्रद्धेने आणि तपश्चर्येने शंकराची आराधना करशील तर ते नक्कीच तुला इच्छेप्रमाणे पत्नी म्हणून स्वीकारतील. तेव्हा त्या सख्यांनी पार्वतीला गुप्तपणे वनात नेले. वनात पार्वतीने निर्जळ उपवास केला. दिवसभर शिवाचे ध्यान, प्रार्थना. तिचा निर्धार एवढा प्रबळ होता की तिने अन्न पाणी काहीही घेतले नाही, फक्त भगवान शंकराच्या नावाचा जप करत राहिली. हिमवान ह्यांच्या घरातून सखी घेऊन गेला म्हणून ह्याला हरित आलिका असे नाव पडले. पार्वतीच्या अढळ भक्तीने आणि तपाने प्रसन्न होऊन भगवान शंकर स्वतः तिच्यासमोर प्रकट झाले आणि म्हणाले, हे पार्वती, मी तुझ्या निर्धाराने अत्यंत प्रसन्न झालो आहे. तूच माझी अर्धांगिनी होशील. मी तुला सत्यवचन देतो. शंकराच्या या वचनानंतर पार्वतीचा आनंद गगनाला भिडला. त्यानंतर हिमवान यांच्या संमतीने पार्वती व शंकर यांचा दिव्य विवाह संपन्न झाला. त्या स्मरणार्थ दरवर्षी हरितालिका व्रत हे केले जाते. विवाहित स्त्रिया पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि अविवाहित मुली इच्छित वरासाठी हे व्रत करतात. भक्तांनो, आता आपण जाणून घेऊया ह्या हरितालिका व्रताची पूजा विधी.
सकाळी लवकर उठून स्त्रिया स्नान करतात, स्वच्छ वस्त्र परिधान करतात, सौंदर्य वर्धन करतात. सौभाग्याचे प्रतीक. हरितालिका व्रताची व्यवस्थापना कशी करावी? चला भक्तांनो, आपण जाणून घेऊया. मातीचे शिवपार्वतीचे मूर्ती किंवा मातीचे शिवलिंग तयार करतात. कलश स्थापन करून त्यावर नारळ, आंब्याची पाने ठेवावीत. फुले, बिल्वपत्र, फळे, धूप, दीप, नैवेद्य अर्पण करावेत. कथा श्रवण करावी. हरितालिका व्रत कथा ऐकली किंवा सांगितली जाते. शिवपार्वती विवाहाचे स्मरण करून आरती केली जाते. रात्रभर जागरण केला जातो. या दिवशी स्त्रिया संपूर्ण रात्री जागरण करतात. भजन, कीर्तन, शिवपार्वतीच्या स्तोत्रांचे पठण करतात. दुसऱ्या दिवशी सूर्यास्तानंतर व्रत सोडले जाते. ब्राह्मणांना, सुवासिनींना दान केले जाते. भक्तांनो, आता आपण जाणून घेऊया ह्या व्रताचे नियम काय आहेत. पूर्ण निर्जळ उपवास, पाणीही न घेता मन, वाणी आणि शरीराने शुद्ध राहणे, खोटे बोलणे, वाद घालणे, कटुवाणी टाळणे. व्रतादरम्यान शिवपार्वतीचे स्मरण करावेत. भक्तांनो, शिवपुराणामध्ये हरितालिका व्रताचे महत्त्व ह्या प्रकारे आहे. पतीचे आयुष्य दीर्घ आणि सुखी राहते. वैवाहिक जीवनात प्रेम आणि सौख्य वाढते. अविवाहित मुलींना इच्छित वर प्राप्त होतो. पार्वतीप्रमाणेच पती मिळावा अशी श्रद्धा असते. घरात ऐक्य, समृद्धी, शांती नांदते. हरितालिका हे फक्त धार्मिक व्रत नसून स्त्रियांच्या मनोबलाचे, श्रद्धेचे आणि समर्पणाचे प्रतीक आहेत. पार्वतीच्या निर्धाराची आणि भक्तीची आठवण करून देणारे हे व्रत आजही लाखो स्त्रिया श्रद्धेने करतात. जर आपल्याला ही हरितालिकेची कथा आवडली असेल तर आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.